किनवटची नगरपालिकेची निवडणूक ही आठ तटीची सुरुवातीला वाटली तर तो आठी तटीची झाली नाही ही निवडणूक जनतेनेच हातामध्ये घेतली होती ज्यामुळे आज एवढ्या भरघोस मताने या ठिकाणी चार हजाराच्या वर मताने या ठिकाणचा विजय झालेला आहे हा विजय एवढा विजय मला याटिकाने था याटिकाने तर्थी तर्थी तर वाटतं जिल्ह्यामध्ये कुणाच या ठिकाणी झालेला आहे ही एकतर्फी निवडणूक झाली आणि किनवडच्या जनतेने हातामध्ये घेतली ज्यामुळे किनतेच्या किनवडच्या सर्व जनता जनाच्या मतदार बांधवांचे मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पहिला आपला उमेदवार आहे की अधिक मताने तो निवडणार आहे या संदर्भात काय सांग शिवसेनेचं जे ध्येय धोरण आहे म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण त्याप्रमाणे या ठिकाणी जी अतिवृष्टी या शहरामध्ये झाली होती या अतिवृष्टीमुळे सुजाता यंडलवार यांनी आणि या करण यंडलवार यांनी जी जनतेला मदत या ठिकाणी केली पैशावाले भरपूर लोक असतील या ठिकाणी परंतु देण्याचं दानित्व लागते ते यांनी केलं आणि म्हणून जनतेने यांना सर्वांनी डोक्यावर घेतलं हा ज्या ठिकाणी त्यामुळे आम्ही आभार मतदाना एक नंबर तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची